प्रश्न आहे की आर्किटेक्टचं रिडेव्हलपमेंटमध्ये काय रोल असतो?
आर्किटेक्ट मूलभूत एक विजनरी टेक्निकल बॅकबोन असतो कुठल्याही डेव्हलपमेंटच्या मागे. दोन्हीमध्ये फरक भरपूर आहे. बिल्डरच्या केसमध्ये किंवा डेव्हलपरच्या केसमध्ये त्याला ज्ञान आहे.
Redevelopment बिल्डर जे करतात त्याच्यात इनिशियल तुमचा रोल नसतं. नमस्कार मंडळी, आज आपल्याबरोबर आहे COOPEX the cooperative एक्सपर्टचे panel architect, young dashing Mister Punit Patel. Hello sir, welcome.
नमस्कार.
आज आपण पुनीत सर बरोबर हे डिस्कस करणार आहे की रिडेव्हलपमेंटमध्ये आर्किटेक्टचा काय रोल असतो. तर सर, माझा प्रश्न आहे की आर्किटेक्टचं रिडेव्हलपमेंटमध्ये काय रोल असतो?
आर्किटेक्ट मूलभूत एक विजनरी टेक्निकल बॅकबोन असतो कुठल्याही डेव्हलपमेंटच्या मागे. तर आमचं मुख्य काम मास्टर प्लॅन डेव्हलप करणं असतं. त्यानंतर सोसायटीजच्या ज्या गरजा आहेत त्या समजून घेऊन त्याला रेग्युलेटरी कंप्लायन्सेससोबत आपण त्याला मॅच करतो आणि आमचं काम फिजिबिलिटी रिपोर्ट बनवण्यापासून सुरू होतं. त्याला सोसायटीजच्या गरजाच्या अनुसार त्याला आम्ही आढळतो आणि मग त्याला त्याचं रूपांतरण, त्याचं कॉन्सेप्ट प्लॅनिंग करून आम्ही त्याचं रूपांतरण एका बिल्डिंगमध्ये.
तर सर, आता मला हे सांगा, पुण्यात मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंटचं खूप चर्चा चालू आहे.
बरोबर.
तर नक्की आर्किटेक्टचा रोल काय असतो याच्यात रिडेव्हलपमेंटमध्ये?
रिडेव्हलपमेंटमध्ये आर्किटेक्टचा रोल खूप तसं बघितलं तर मुख्य रोल आर्किटेक्टचाच असतो, कारण तो रिडेव्हलपमेंटमध्ये आता Redevelopment दोन प्रकारचे असतात. एक बिल्डर ओरिएंटेड Redevelopment होतात, जे डेव्हलपर करतो. त्याच्यामध्ये आर्किटेक्टचं काम मूलभूत त्याला ड्रॉइंग्स बनवून देणं आणि स्टॅट्युटरी कंप्लायन्सेसमध्ये त्याला मदत करणं एवढ्यापुरतंच असतं. आणि दुसरं Redevelopment जे होतं ते आहे सेल्फ Redevelopment. सेल्फ Redevelopment हे आजच्या काळाची गरज आहे आणि ती तिथं आर्किटेक्टचा खूप मुख्य रोल आहे, जे एकदम सुरुवातीपासून सुरू होतं. म्हणजे माझं तर म्हणायचं असंच आहे की सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये सोसायटी नी सुरुवातीपासूनच आर्किटेक्टला त्यांच्यासोबत ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ते प्रत्येक स्टेपमध्ये त्यांना मदत करू शकतील. त्यामध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंटचे भरपूर फायदे आहेत आणि आर्किटेक्टचा स्कोप त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेपमध्ये त्यांना गाईड करणे आहे. म्हणजे त्यांचं टायटल डॉक्युमेंटेशनपासून त्यांच्या ज्या गरजा आहेत ते समजून घेणं, एक फिजिबिलिटी रिपोर्ट बनवणं आणि त्याचं detailed plan, detailed project report बनवण्यापासून त्यांना काही लोन्समध्ये ज्या डॉक्युमेंट्सच्या रिक्वायरमेंट्स आहेत तिथं मदत करणं. आणि त्यानंतर त्याचं आपण आपले स्टॅट्युटरी बॉडीज जे आहेत, म्हणजे पुणे कॉर्पोरेशन म्हणा किंवा पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणा, तिथं त्यांची फाईल पुटअप करणं आणि तिथं त्यांचा प्लॅन पास करून घेणं आणि बांधकाम आणि ते प्लॅन पास करून घेतल्यानंतर आपल्याला कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळायला पासून बांधकाम करून घेणं आणि बांधकाम वेळेवरती पूर्ण करून ऑक्युपन्सी का आणून देणं, इथं मूलभूत आर्किटेक्टचं काम रोल असतो.
तर आता तुम्ही जे म्हणले की redevelopment by builder and self redevelopment, तर तुमचा रोल दोन्हीमध्ये सेम असतं का एकमध्ये कमी, एकमध्ये जास्त असं? ॲज अ लेमॅन मी तुम्हाला विचार
ॲज अ लेमॅन दोन्हीमध्ये फरक भरपूर आहे. बिल्डरच्या केसमध्ये किंवा डेव्हलपरच्या केसमध्ये त्याला ज्ञान आहे आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये आम्हीच सोसायटी किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंटचे जे काही पण ओनर्स असतील त्यांच्यासाठी आम्ही एक टेक्निकल गायडन्स आहोत.
बरोबर बरोबर
कारण की ते कम्प्लिटली आमच्यावरती डिपेंडंट राहतात. राईट फ्रॉम त्यांना काय काय करायचं, कसं करायचं, त्या सगळ्या गायडन्स आम्ही त्यांना देत असतो. आणि आमचं म्हणायचं असेल की आर्किटेक्टसोबत एक प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटसुद्धा त्यांनी नेमले पाहिजे, जे सगळ्यांचं कॉर्डिनेशन एकदम व्यवस्थितपणे पार करतात. तर तिथं आर्किटेक्ट आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटचा हा स्कोप खूप मोठा असतो सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या केसेस.
राईट. तर इन शॉर्ट तुम्ही जे म्हणले त्याच्यावरनं मला हे कळत आहे, मी बरोबर आहे की नाही सांगा तुम्ही. Redevelopment बिल्डर जे करतात त्याच्यात इनिशियल तुमचा रोल नसतं, पण सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये फ्रॉम डे वन तुमचा रोल असतं, बरोबर ना?
बरोबर, तसं समजू शकता तुम्ही. Correct.
बरोबर. सर, मला हे सांगा, UDCPRमध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंटचं काय विशेष नोंद आहे?
UDCPRमध्ये हो आहे. मुख्यतः त्याचे सेल्फ रिडेव्हलपमेंटचे भरपूर फायदे आहेत. प्रथमतः आपल्याला बेसिक FSI तो तर मिळतोच. त्यामध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये काही ॲडिशनल FSIची पण पॉलिसीज असतात, ज्या वेळोवेळी आपली गव्हर्नमेंट डिसाईड करत असते आणि तो फायदा आपण घेऊ शकतो. त्या व्यतिरिक्त प्रीमियम FSI आपण घेऊ शकतो. TDR आहे, त्याचा पण आपण फायदा घेऊ शकतो आणि अँसेलरी FSIचा आपण फायदा घेऊ शकतो. या व्यतिरिक्त शासनाने, महाराष्ट्र शासनाने प्रत्येक कॉर्पोरेशनला सांगितलेलं आहे की तुम्ही फास्ट ट्रॅक अप्रुव्हल सिस्टम्स पण घ्या, ज्या सहकारी संस्थांना मदतरूप राहतात फॉर फास्ट अप्रुव्हल सिस्टम्स. त्याचा पण आपण फायदा घेऊ शकतो या संदर्भात.
ओके. तर तुमचं म्हणणं आहे की सेल्फ रिडेव्हलपमेंटला गव्हर्नमेंट प्रमोट करत आहे.
प्रमोट करते, बरोबर.
ओके. आणि त्याच्यात मी असं पण ऐकलं आहे की गव्हर्नमेंटचे इन्सेंटिव्स पण आहेत, तर त्याचं तुम्ही काय सांगू शकणार अजून?
इन्सेंटिव्हजमध्ये हो आहेत. एकतर जसं मी अगोदर सांगितलं, ॲडिशनल FSI हा एक इन्सेंटिव्ह आहे. त्या व्यतिरिक्त काही लोन्स आणि याच्यामध्ये पण सवलती गव्हर्नमेंट देते. म्हाडाच्या लोन्स पण त्याच्यामध्ये देतात. डिझाईन जर एक सस्टेनेबल असेल तर आपण ग्रीन इन्सेंटिव्सच्या पण माध्यमातून त्याचे पण गव्हर्नमेंट वेळोवेळी गजेट्स काढून त्याचे आपल्याला फायदे देत असते. जर आपली सस्टेनेबल बिल्डिंग असेल तर त्याचे आपल्याला गव्हर्नमेंट FSIच्या माध्यमातून आपल्याला फायदा देत असते. त्या व्यतिरिक्त अजून सेल्फ रिडेव्हलपमेंटकरिता, म्हणजे त्या सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये दोन प्रकार असतात. एक तर छोट्या प्लॉट संदर्भात पण आहेत आणि मोठ्या प्लॉट संदर्भात. छोट्या प्लॉट संदर्भात FSIचा आपण ॲडिशनल FSIचा एक क्लॉज आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. मोठ्या प्लॉट्समध्ये एक असा असतो की त्याच्यामध्ये ॲडिशनल FSI व्यतिरिक्त भरपूर क्लस्टर ओरिएंटेड जर आपण डेव्हलपमेंट केलं, म्हणजे छोटे पण प्लॉट्स असतील, तर त्यांना तेवढा फायदा मिळू शकत नाही. जर एका सोसायटीमध्ये एकच बिल्डिंग असेल आणि आजूबाजू 5-6 अजून ॲडिशनल सोसायटीज आहेत, त्या सगळ्यांनी मिळून एकत्र जर डेव्हलपमेंट केलं, सेल्फ डेव्हलपमेंट केलं, तर त्याचा फायदा अजून खूप होतो लोकांना. तर त्याचा ॲडिशनल बेनिफिट गव्हर्नमेंट आपल्याला देत असते.
बरोबर. जे तुमचं म्हणणं आहे की जे छोटे प्लॉट असतात ते त्यांनी क्लस्टर रिडेव्हलपमेंट केलं तर त्याचं बेनिफिट भेटणार आपल्याला.
त्याचा फायदा. हो, बरोबर आहे.
हे खूप चांगलं पॉईंट आहे. हे लोकांना माहितीच नाही आहे.
हो, भरपूर लोकांना त्याची जाणीव नाही आहे.
अजून एक सर, मला हे विचारायचं आहे, लोकांना पण खूप हे असतं की what is the difference between FSI and FAR?
तसं बघितलं तर दोन्ही ते अर्थ सेमच आहे. FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स. ज्याचा फॉर्म्युला एकच आहे तुमचा, built up area divided by the plot area. आणि FARचा अर्थ आहे फ्लोअर एरिया रेशिओ. दोन्हीच एकच का, त्याचा अर्थ एकच होतो, पण नावं वेगवेगळी आहे. UDCPRमध्ये FSI हा कॉमन टर्म आहे जो सर्वात जास्त यूज होतो. FAR आणि FSI हा म्हणजे दोन्हीचा अर्थ एकच असतो. त्याला तुम्ही एकच सिनोनिम म्हणू शकता FSI.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की दोन्ही सेमच आहे, फक्त त्याला नाव वेगळं दिलंय. ते वेगवेगळे लोक वेगळं बोलतात.
वेगवेगळे आहेत, हो. वेगवेगळं बोलतात. बरोबर.
Okay sir.
आता सर, मला हे सांगा, आपल्याला कन्स्ट्रक्शन स्टार्ट करायचं आहे, तर त्याच्यासाठी काय प्रोसिजर असतं? लोकांना खूप असं वाटतं की खूप प्रोसिजर आहे, त्याला वेळ लागतं, NOC असं वेगवेगळे टर्म वापरतात. तर त्याच्यात तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकणार की एक्झॅक्टली काय असतं ते?
हो, प्रोसिजर फाईल आपल्याला जर मी एक बेसिकपासून स्टार्ट करतो. आपल्याला जर कुठलंही बिल्डिंग बांधायची असेल तर त्या संदर्भात आपल्याला शासनाकडनं परवानगी घ्यावी लागते. ती परवानगी घ्यायला म्हणजे परवानगी जर आपण घेतली तर शासन आपल्याला कमेन्समेंट सर्टिफिकेट देतं. म्हणजे आपलं त्या स्टेजपर्यंत पोचायला आपल्याला अगोदर आपले टायटल डॉक्युमेंट्स क्लिअर लागतात सर्वात अगोदर. जर सेल्फ Redevelopment असेल तर सोसायटीच्या नावाने प्रॉपर्टी डॉक्युमेंट्सवरती सोसायटीचं नाव मूलभूत असणं गरजेचं आहे. त्याचे टायटल डॉक्युमेंट्ससोबत आपल्याला एका आर्किटेक्टकडनं नकाशा बनवून घ्यावा लागतो की आपल्याला एक प्रपोजल ड्रॉइंग आपल्याला कॉर्पोरेशनला द्यावं लागतं की तुम्हाला कसं करायचं, आम्हाला आमची बिल्डिंग अशी बनवून घ्यायची आहे. तर ती संरचना म्हणजे ते जे ड्रॉइंग आहे ते आपण कॉर्पोरेशनला सबमिट करतो आणि ते कॉर्पोरेशन आपल्याला त्यांच्या नियमावलीच्या हिशोबाने आर्किटेक्ट ते ड्रॉइंग बनवतो. कॉर्पोरेशन त्याला स्क्रुटनाईज करतं, आपण त्याला स्क्रुटनाईज करतो आणि आपण त्यामध्ये आपल्याला त्या ड्रॉइंगची मान्यता मिळाली तर आपल्याला त्याच्यामध्ये कॉर्पोरेशन आपल्याला काही चलन अमाऊंट सांगते. ती चलन पेमेंट झाल्यावरती आपल्याला कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळालं. ते कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळाल्यावरती आपण आपलं बांधकाम सुरू करू शकतो.
ओके. तर त्याच्यात लोक म्हणतात की एअरफोर्सची NOC घ्यायला लागते, फायर NOC.
भरपूर त्याच्यामध्ये NOCs भरपूर आहेत. इनिशियली पहिलं तर जर आपलं प्रॉपर्टी कुठं आहे त्याच्यावरती आहे, आपलं प्रॉपर्टीचं लोकेशन कुठं आहे. जर एअरफोर्सच्या या संदर्भात सांगितलं तर एव्हिएशन डिपार्टमेंटनी एअरफोर्सनी एक नकाशा मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघावं लागतं आणि त्यांच्या काही फ्लॅगिंग्ज आहेत त्या ड्रॉइंगमध्ये. तर आपलं लोकेशन जर तिथं पडत असेल तर आपल्याला त्या फ्लॅगिंगच्या हिशोबानं आपल्याला त्यांच्याकडे फाईल सबमिट करावं लागतं. आणि एव्हिएशन आणि एअरफोर्स हे दोन वेगवेगळे बॉडीज आहेत. एव्हिएशन डिपार्टमेंट म्हणजे आपले जे आपले डोमेस्टिक एअरलाईन्स वगैरे असतील आणि एअरफोर्स म्हणजे आपले डिफेन्सची जी ऑर्गनायझेशन आहे ती. तर पुण्यामध्ये ॲप्लिकेबल जे आहे ते एअरफोर्सच आहे, कारण की आपण आपलं एव्हिएशनसुद्धा आपण एअरफोर्सचेच रनवेज आपण यूज करतो. तर तिथं आपल्याला एअरफोर्सचीच परवानगी लागते. तर मेजर एरिया पुण्यातला त्याच्या अंडर येतो, तर आपल्याला त्याच्या पण प्रोसिजर्स फॉलो करावे लागतात. त्या व्यतिरिक्त आपल्याला म्हणजे प्लॉटची साईज जर 2000पेक्षा जास्त असेल तर आपल्याला फायरची NOC घ्यावी लागते, फायर डिपार्टमेंटची. नंतर ट्री NOCs आहेत. अशा एक लिस्ट आहे. ती त्यांच्या सगळ्या आपल्याला NOCs घेऊन त्या फाईलसोबत आपल्याला ते जोडावे लागतात आणि नंतरच आपल्याला कॉर्पोरेशन आपल्याला मंजुरी देते. त्यामध्ये.
आणि सर, अजून एक टर्म ऐकलंय की ECचं एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, तर ते केव्हा ॲप्लिकेबल होतं?
EC जर आपलं बिल्टअप एरिया 2 लाख स्क्वेअर फुटाच्या वरती असेल तेव्हाच ते ॲप्लिकेबल होतं. त्याच्या खालच्या प्लॉटसाठी ते ॲप्लिकेबल त्यांना नाही होत.
त्यांना नाही होत. कारण की भरपूर लोक म्हणतात की ECला खूप वेळ लागतं, तर 2 लाखाच्या खाली असेल तर ते ॲप्लिकेबल नाही.
तर त्याला ते ॲप्लिकेबल नाही.
बरोबर बरोबर येस.
2 लाख स्क्वेअर फूट म्हणजे खूप मोठा स्केल झाला, म्हणजे मोठी टाउनशिपच झाली. तर तो स्केल मोठा आहे, तर तिथं तेवढे आपल्याला वेळ देणं स्वाभाविक होतं. पण छोट्या प्लॉट्सनी किंवा छोट्या प्लॉटधारकांनी त्याच्यामध्ये घाबरून घ्यायची गरज नाही.
बरोबर. आता सर, माझा एक प्रश्न असा आहे की जे प्लॉट छोटे असतात आणि मोठे असतात टाउनशिप, त्याच्यात आर्किटेक्टचा रोल काय वेगळं असतं का तेवढंच त्यांना कष्ट घ्यायला लागतात?
हो, त्याच्यामध्ये आर्किटेक्टचा रोल म्हणजे एक अप्रोचच बदलतो. छोट्या प्लॉट्समध्ये आम्हाला कॉम्पॅक्ट डिझायनिंगच्या दृष्टीनेच विचार करावा लागतो. कॉम्पॅक्ट म्हणजे मॅक्सिमम FSI utilisation किंवा ऑप्टिमायझेशनच्या दृष्टीनेच आम्हाला विचार करावा लागतो. तिथं स्पेस युटिलायझेशनसुद्धा ऑप्टिमाइज करावा लागतो. व्हर्टिकल प्लॅनिंगच्या दृष्टीने विचार करावा लागतो. म्हणजे मॅक्सिमम बेनिफिट होतो, कारण की त्यामध्ये मागे छोट्या प्लॉट्समध्ये भरपूर गोष्टी कन्सिडर केल्या जातात. त्याचा अप्रोच रोड किती आहे, कुठल्या झोनमध्ये तो येतो आहे, त्या जर TODमध्ये येतो तर TODमध्ये येत असेल तर त्याचा FSI utilisation road विड्थच्या संदर्भाने असतो. तर त्याबद्दलचा त्याला मॅक्सिमम युटिलायझेशन कसा मिळू शकतो त्याबद्दलचा विचार असतो. आणि मोठ्या प्लॉट्समध्ये स्पेस प्लॅनिंगच्या व्यतिरिक्त आम्हाला अजून लँडस्केपचं डिझायनिंग चा स्कोप असतो. बाकीच्या गोष्टी, rain water harvesting, landscape development, पोडियम्सचा planning आणि अम्युनिटीजचा विचार करून आम्हाला या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्लॉट्सच्या डिझायनिंगमध्ये त्याचा आपण समावेश करू शकतो.
सर, आता माझा शेवटचा प्रश्न आहे की रिडेव्हलपमेंटचं तुम्हाला काय वाटतंय, पुण्यात काय स्कोप आहे रिडेव्हलपमेंटचा?
पुण्यामध्ये रिडेव्हलपमेंटचा स्कोप तर खूप पॉझिटिव्ह आहे, कारण की आत्ता 2020च्या UDCPR नंतर TOD zones declare झालेले आहेत. म्हणजे TOD म्हणजे ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट, जे मेट्रो कॉरिडॉरच्या भोवती अर्ध्या किलोमीटरच्या स्पॅनमध्ये त्या झोन्स TOD zones म्हणून डिक्लेअर होतात. तिथं मॅक्सिमम आपण 4 FSIपर्यंत जाऊ शकतो. भरपूर लोकांना हा गैरसमज आहे की TOD झोनमध्ये माझा प्लॉट आला म्हणजे मला 4 FSI मिळतो. पण तसं ते नाही आहे. पहिलं तर तुमचा प्लॉटचा झोन कुठला आहे त्यावरती ते ठरतं तुमचा FSI किती होणार आहे. त्यानंतर तुमचा अप्रोच रोड कितीचा आहे. जर 9 मीटरच्या म्हणजे शासना UDCPRमध्ये ते एक टेबलमध्येच ते लिस्टेड आहे की 9 मीटरसाठी 2.2, 2.5 FSIपर्यंतचा मॅक्सिमम पोटेन्शियल त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत. जर 30 मीटर किंवा त्याच्यापेक्षा मोठा जर आपला अप्रोच रोड असेल तरच तुम्ही 4 FSIपर्यंत जाऊ शकता.
ओके, तुमचं म्हणणं आहे 30 मीटरचा रोड असेल का अप्रोच रोड तर मॅक्सिमम तुम्ही FSI भेटतो.
अप्रोच रोड तरच भेटतो.
हे तुम्ही खूप चांगलं पॉईंट क्लिअर केलं, कारण की लोकांना असंच आहे की मेट्रो जात आहे इकडून म्हणून माझ्या प्लॉटला 4 FSI.
आमच्याकडे भरपूर लोक चौकशी करतात की माझा मेट्रो TOD झोनमध्ये प्लॉट येतोय तर मला 4 FSI मिळेल, तर त्या हिशोबाने तुम्ही आम्हाला डिझाईन करून द्या. आमच्या भरपूर क्लायंट्स आमच्याकडे या दृष्टीने पण येतात, तेव्हा आम्हाला त्यांना सांगावं लागतं की हे असं नाही आहे, तुमचा प्लॉट पोटेन्शियल जे आहे ते तुमच्या अप्रोच रोडवरती डिपेंडेंट असतं. जर अप्रोच रोडच कमी असेल, जर 9 मीटरच्या खालती असेल तर बेसिक FSIच तुम्हाला मिळतो आणि जर 30 मीटरच्या खालती असेल तर ते त्या हिशोबाचं तुम्हाला FSI कमी कमी आपण मॅक्सिमम पोटेन्शियल जाऊ शकतो. आणि मॅक्सिमम पोटेन्शियल हे याच्यामध्ये डिरेक्टली तुमचा FSI मिळतो असं नाही आहे. कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला प्रीमियम FSI मिळतो. प्रीमियम FSI हा पेड FSI असतो, ज्याचे आपल्याला कॉर्पोरेशनला पैसे देऊन आपण चलन भरतो आणि तो FSI आपण त्याच्यामध्ये तिथं आपल्याला त्याचा फायदा मिळतो. आणि TDR ॲप्लिकेबिलिटी जी आहे ती प्रत्येक प्लॉटची अप्रोच रोडच्या हिशोबाने फिक्स असते, तेवढं TDR घेऊन बेसिक FSI, premium FSI आणि TDRचं जे समाविष्ट आपलं FSI होतं तो मॅक्सिमम पोटेन्शियल येतो. तो आपण मॅक्सिमम आपल्या रोड विड्थच्या हिशोबाने जाऊ शकतो. तर हा कन्सेप्शन भरपूर लोकांना मिसकन्सेप्शन आहे ॲक्च्युली, तर ते क्लिअर करणं फार गरजेचं आहे.
ओके सर, तुम्ही आमच्या पॉडकास्टला आले, तुम्ही खूप टर्म्स एनलाईट केलं जे आम्हाला माहिती नव्हते. कॉमन लोकांना पण ते टर्म्स नाही माहिती, त्याबद्दल मी तुमचा खूप आभार मानतो आणि thank you sir.